हा, माझ्यावर एवढी प्रेम करते, अशी दाबून देते. किती पण घ्या तुम्ही, आहे की नाही, दाबून. ही वय दही, हा वय दही, हा तसं ही वय दही कसं देते, दाबून देते. काय म्हणते बघा, मजा म्हणून घेते बघा. असं महादेव मोठा जती, हा माझ्या प्रीतीची राधा राणी दिस रात राब राबून, या साऱ्या पोरींमध्ये ही वैदही देते मला दाबून, या साऱ्या पोरींमध्ये ही वैदही देते मला दाबून, या साऱ्या पोरींमध्ये वैदही देते मला दाबून, या साऱ्या पोरींमध्ये वैदही देते मला दाबून. गांडीव धनुष्य सगळ्यांना माहिती आहे, त्याचं नाव आपण काय ठेवायला नव्हतो, त्यांनी ठेवला गांडीव, आहे की नाही? आपण त्याला काही आपण काही दोषी नाही. आता तो गांडीव एवढा चांगला होता ना, आपण म्हणतो ना एखादी बोट काय स्पीडवर पळते आहे की नाही, काय स्पीड आहे तिचा, आहे की नाही? एखादी बंदूक म्हणते काय मारा आहे त्याचा. तसं गांडीव धनुष्याचा जो मारा होता ना, समोरचा हटलाच पाहिजे मागं. तर तो शेजारचा म्हणतोय, ज्या वेळेला अर्जुनाच्या बाजूचा रथ म्हणतोय माझ्याच नावाचे, तर कचाकच या शब्दाचा अर्थ वेगवान, असा मारा करीन ना, वार असा करीन ना, आहे की नाही, हा ब याच्या गांडीवर, हा ब याच्या गांडीवर कसा वार करीन बा समोरच्याच्या, हा ब याच्या, हा कसा घेतो बघा. युद्धाची ही कुरुक्षेत्रावर होता नांदी बर, अर्जुनाचं या शस्त्र थोर होत बांधीवर, बघा करील कचा कच वार तो अभयाच्या गांडीवर, बघा करील कचा कच वार तो अभयाच्या गांडीवर, कचा कच वार तो अभयाच्या गांडीवर,
करील कसा कच वार तो भयाच्या गांडीवर.
युद्धाची ही कुरुक्षेत्रावर होता नांदीवर, अर्जुनाचं या शस्त्र थोर होत बांधीवर, बघा करील कसा कच वार तो अभयाच्या गांडीवर, बघा करील कसा कच वार तो अभयाच्या गांडीवर.
करील कसा कच
झाला ज्या वेळेला अंड यमुनेच्या तीरावरती किनाऱ्याला आलं आणि बगड्यांनी बोच मारली, अशा एकदा बोच मारली नाही, बोचा मारल्या नुसत्या अशा, है की नाही, कचाकच बोचा मारल्या आणि मच्छिंद्रनाथ जन्माला आले. हाच विषय कसं म्हणतो बघा, हम्म, गोल गोल अंड असता अखंड, गोलखंड यमुनेच्या या जळामध्ये पाहतो बगळा हा प्रकार सगळा, है ना, पाहतो बगळा हा प्रकार सगळा, पाण्यात घालून तोंड.
मग काय करायचं बघा, बोचा मारायचा, बोचा मारायचा, हा, बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा.
बोचा मारायचा.
गोल गोल अंड असता अखंड यमुनेच्या या जलामध्ये, पाहून बगळा हा प्रकार सगळा गोळामध्ये, पाहतो बगळा हा प्रकार सगळा, तोंडात हे पाण्यात घालून तोंड.